मित्रांनो, आम्ही चाललोय आता सायकलिंग. तुम्ही बघू शकता, ते लोक चालले बाईकने तिथं आणि आम्ही दोघं चाललो सायकलिंग चिखल्याच्या डोंगरावरती. तर तुम्हाला मी आता मधल्या रस्त्याचा आता परत व्हिडिओ शूटिंग करून दाखवतो, तर तुम्ही चॅनलवरती बनून राहा. मित्रांनो, आम्ही आलेलो आहे. तर बघा, तुम्ही इथे बघू शकता, आम्ही माझी सायकल आणि ती साहेबची सायकल आहे. आता आम्ही चाललो वरती. अर्धे किलोमीटर वरती गेले, तर आम्ही चाललो वरती. लय खतरनाक रोड, तरी पण माझी गिअरची सायकल आहे म्हणून मी वरती चढवतो, नाहीतर चालत आणायला लागते सायकल. रोड बघा कसा आहे, एकदम असं वाटतं की कुठल्या किल्ल्यावरच्या शिडी आहेत. हवेचा लय आवाज येत असेल तुम्हाला. तर हे बघा, माझे मित्र बघा वरती जाऊन एकदम आरामात बसले. आम्हाला टॉपवरती जायचं आहे. शिड्या बघा किती मस्त एकदम किल्ल्यासारख्या शिड्या. मित्रांनो, आता थोडी अजून चढाई केली आम्ही आणि आलो इथं आमच्या जुन्या लोकेशनवरती. इथं दगडं खाली होती, त्याच्यावरती आम्ही बसायचो पहिले. दगडं कुठं गायब झाली? हा, तिथं बघा, ते समोर दगड आहे, तिथं आम्ही बसायचो. हात खूप दुखायला लागलाय मित्रांनो माझा आता कॅमेऱ्याला पकडून. मित्रांनो बघा, तो सूर्य बघा, एक ढगांच्या मध्ये बरोबर लागतोय. आता तुम्हाला व्हिडिओ दिसतो का नाही ते माहिती नाही. अजून आम्हाला अजून 30-40 पावलं वरती जायचं आहे. ते बघा, हे चालले दगडांच्या इथे बसायला. मित्रांनो, आम्ही सायकलिंग करायसाठी आलोय. बघा, यो साहेब आणि यो मी आणि इथं आमचा मित्र भेटलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. बघा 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 बघा, हे बघा साला.